स्त्रियांमधील वंध्यत्व वाढतंय, त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जननेंद्रियाचा क्षयरोग आहे. फुफ्फुसाच्या क्षयरोगाप्रमाणे त्याचं निदान सोपं नसतं. गर्भाशयामध्ये हा संसर्ग अनेक वर्ष वाढत राहतो, त्यामुळं वंध्यत्वाची समस्या वाढत जाते. त्यामुळं वंध्यत्वाची समस्या असलेल्या महिलांच्या जननेंद्रियाची क्षयरोगाची चाचणी करणं आवश्यक आहे, असं मत डॉक्टर पद्मरेखा जिरगे यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात झालेल्या दोन दिवसीय वंध्यत्व विषयक परिषदेमध्ये त्या बोलत होत्या.
Kolhapur Indian Society for Assisted या संस्थेच्या वतीनं वंध्यत्व विषयावर दोन दिवसीय परिषद झाली. या परिषदेत वंध्यत्व चिकित्सा, कारणं, उपचार याबाबत देशभरातील तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. वंध्यत्व असलेल्या कोणत्याही महिलांची जननेंद्रिय क्षयरोगाची चाचणी करावी, या चाचण्या कोणत्या असाव्यात, त्या किती परिणामकारक आहेत याबाबत या परिषदेत सविस्तर चर्चा झाली. आपल्या देशातील स्त्रियांमध्ये वंध्यत्वाचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जननेंद्रियांचा क्षयरोग आहे. गर्भाशय, अंडाशय आणि फॅलोपियन ट्यूबमध्ये क्षयरोगाचा संसर्ग अनेक वर्ष वाढत राहतो आणि गंभीर नुकसान करतो. काही वेळा ट्यूब पूर्णपणे बंद होतात, त्यामुळं टेस्ट ट्यूब बेबीची गरज भासते. त्यामुळं जननेंद्रिय क्षयरोगाचं वेळीच निदान झालं तर औषधोपचार करून वंध्यत्वाची समस्या दूर करता येते, असं डॉक्टर पद्मरेखा जिरगे यांनी सांगितलं. या परिषदेत डॉक्टर नलिनी कौर महाजन, डॉक्टर उमेश जिंदाल, प्राध्यापक जे बी शर्मा, डॉक्टर शोभना पट्टेड, डॉक्टर देविका गुणशेला, फुफ्फुस विकार तज्ज्ञ डॉक्टर विकास ओसवाल यांनी मार्गदर्शन केलं. दोन दिवसांच्या या परिषदेतून वंध्यत्व चिकित्सक क्षेत्रातील नवनवीन माहितीचं आदानप्रदान झालं.